नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या आपल्या या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, एकंदरीतच स्पर्धा परीक्षेमधली एक स्ट्रॅटेजी असते, ती म्हणजे आधीच्या स्पर्धात्मक परीक्षा अनालाइज करणं, त्याच्यानुसार PYQच्या बेसिसवरती स्ट्रॅटेजी ठरवणं आणि त्याचबरोबर एखादी परीक्षा झाल्यानंतर त्याच्यात जर का काही चेंजेस आपल्याला करावे लागत असतील तर ते डिझायर्ड चेंजेस त्या ठिकाणी करणं. आणि याच दृष्टिकोनातून रिसेंटली आपला 2 फेब्रुवारीचा जो कंबाईन ग्रुप बीचा पेपर झाला त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सर्वात अवघड वाटलेला विषय किंवा सर्वात थोडंसं आउट ऑफ ट्रॅक गेलेला विषय कुठला असेल तर तो म्हणजे चालू घडामोडी. सो आजच्या या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपल्याला याच मुद्द्यावरती चर्चा करायची की नेमक्या चालू घडामोडी या ग्रुप बीच्या परीक्षेत अवघड काय का गेल्या आणि त्याचबरोबर ग्रुप सी साठी आपल्याला काय करायला पाहिजे जेणेकरून आपला स्कोर जो आहे तर तो जास्तीत जास्त वाढवता येईल. म्हणूनच मी म्हटलं की कंटिन्युअसली आपली स्ट्रॅटेजी जी आहे तर ती आपल्याला रेक्टिफाय करायला लागेल. त्याचबरोबर त्यात प्रश्नांच्या विचारण्याच्या स्वरूपावरती काही मुद्दे होते का आणि आपल्या एंडला काही मुद्दे होते का, तर या सगळ्या मुद्द्यांवरती सविस्तर स्वरूपात चर्चा विथ प्रूफ आपण करणार आहोत. With proof in the sense काय, जुने जर का क्वेश्चन विचारले गेले तर ते क्वेश्चन नेमके कुठल्या मंथ मधले कुठल्या इयर मधले विचारले गेलेले होते. सो ही अशी तफावत आपल्याला एकंदरीत दिसतीये आणि त्याच्यातून काहीतरी कन्क्लूड करून आपल्याला पुढं त्या ठिकाणी जायचंय. सो त्या दृष्टिकोनातून चर्चा आपण सुरू करूयात, राईट. सो <clears throat> इथं जर का तुम्ही काही क्वेश्चन्स बघितले, मी काही त्या क्वेश्चन्सच्या अनुषंगानं प्रूफ त्या ठिकाणी देतो की वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक बद्दल प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला होता. बघा 2024 मध्ये अर्थव्यवस्था ज्या पहिल्या 5 क्रमांकावरती असणाऱ्या आहेत तर त्यांचा जर का तुम्ही विचार केला ना तर तुम्हाला या ठिकाणी इकडे लक्षात येईल की एप्रिल 2024 मध्ये या संबंधीचा अहवाल जो आहे तर तो प्रकाशित केलेला होता. आता आपण कुठल्याच प्रश्नाच्या उत्तरावरती चर्चा नाही करणार, ते आपलं ऑलरेडी त्या ठिकाणी झालेलं आहे. पण आता पुढं काय या अनुषंगाने चर्चा आपण करणार आहोत, राईट. आता पुढचा प्रश्न बघा, जो दीनदयाल अंत्योदय योजनेअंतर्गत संघटन से समृद्धी नावाचं अभियान विचारण्यात आलेलं होतं. संघटन से समृद्धी, सो हे अभियान 2023 मध्ये 18 एप्रिल ते 30 जून 2023 दरम्यान आयोजित करण्यात आलेलं होतं. किंवा त्याच्या पुढे जाऊन ही PIB ची न्यूज जर का बघितली तर 25 जुलै 2023 ची आहे, राईट. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणूयात की जुलै 2023च्या घटनेवरती आपल्याला प्रश्न कदाचित विचारलेला असेल, राईट. असं काहीतरी आपल्याला यातून मिळतंय का आणि त्याच्यानुसार स्ट्रॅटेजी ठरवता येते का. स्वॉट नावाचा मुद्दा विचारलेला होता, surface water and ocean topography, NASA आणि CNSE चा हा प्रोजेक्ट होता. सो त्याच्याबाबत जर का विचार केला तर इकडे तुम्हाला लॉन्च डेट त्या ठिकाणी दिसतेय बघा.
इकडे जर तुम्ही बघितलं तर त्याची लॉन्च डेट आपल्याला या ठिकाणी साधारणपणे 16 डिसेंबर 2022ची, म्हणजे आउट ऑफ ट्रॅक गेल्या म्हणजे नेमक्या किती घडामोडी आउट ऑफ ट्रॅक गेल्या, त्याच्यातनं आपलं आउटपुट आपण किती त्या ठिकाणी मिळवू शकत होतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघणं क्रमप्राप्त त्या ठिकाणी ठरतं. आणि त्या दृष्टिकोनातून बघा फूड वेस्ट इंडेक्स रिपोर्ट, जो रिपोर्ट आणि इंडायसेस वरती प्रश्न येतात तर त्या कॅटेगरीमध्ये जर बघितलं तर 27 मार्च इथे या ठिकाणी तुम्हाला डेट दिसतीये. 27 मार्च 2024च्या एकंदरीतच त्या दिवशी हा रिपोर्ट जो आहे तर तो पब्लिश झालेला होता. त्याच्यानंतर हे Indian Navy at 75 reminiscing the voyage नावाचं पुस्तक त्या ठिकाणी कोमोडोर रणजित बी राय आणि अरित्रा बॅनर्जींचं आहे. 2022च्या एंडला त्या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे. इथं इयर ऑफ पब्लिश पण तुम्हाला त्या ठिकाणी दिसतंय बघा, राईट. सो अगेन हाही एक मुद्दा आहे तर तो 2022 एंड मधला त्या ठिकाणी विचारलेला होता. सो भ्रमनिरास का झालाय त्याची उत्तर आपल्याला शोधायचे. नेक्स्ट बघा, हे जे नकाशांचं 3D नकाशे तयार केले जाणारे शहरांचे डिजिटल ट्विन्स नावाचा प्रकल्प, अगेन याच्यामध्ये जर आपण बघण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला इथं डेट त्या ठिकाणी दिसते की नोव्हेंबर 2023. सो नोव्हेंबर 2023 मधल्या मुद्द्यावरती या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत, राईट. त्याच्यानंतरचा पुढचा महत्वाचा मुद्दा आहे बघा, मेस्ट्रो उस्ताद राशिद खान पासेस हवे, the हिंदूची न्यूज आहे, 9 जानेवारी 2024 ची न्यूज आहे बघा ही, राईट. सो जानेवारी 2024 मधल्या मुद्द्यावरती प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर बघा, Chief Minister Doctor H Delhi virtually launched Orunodoi 2.0. So again 14 December 2023 ची आसाम गव्हर्नमेंटची जी योजना विचारलेली ना तर ती इथं आपल्याला दिसते. त्याच्यानंतर अमर उजालाची आहे बघा, कला समीक्षक और आर्ट हिस्टोरियन प्रोफेसर BN Goswami का निधन 17 नोव्हेंबर 2023. म्हणजे अगदी टू बी व्हेरी स्पेसिफिक की कुठल्या डेटला किंवा कुठल्या एकंदरीत महिन्यामध्ये इयरमध्ये ती घटना घडलेली होती तर ते तुम्हाला इथं काही पुरावे संभाव्य द्यायचे आहेत. आता ह्याच्या व्यतिरिक्त प्रॉब्लेम हा एक झालेला होता की जीके टाईप क्वेश्चन काही विचारण्यात आलेले होते आणि त्या जीके टाईप क्वेश्चन मध्ये आपण टोटली सरप्राईज होतो, राईट. जनरली जीके टाईप क्वेश्चन विचारले जात नाहीत का? येस, डेफिनेटली विचारले जातात, पण त्याची कॅटेगरी जी आहे तर ती वेगळी होती. उदाहरणार्थ इथं बघा, जीके टाईप क्वेश्चन मध्ये हरित क्रांती किंवा सोनेरी क्रांती ह्याच्यावरती क्वेश्चन आहे. आफ्रिकन युनियनचे गीत विचारलेलं डायरेक्ट, याला आपण कन्सिडर नाही करू शकत आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि चर्चित आंतरराष्ट्रीय संघटनांमध्ये. मालदीव आणि लक्षद्वीप जानेवारी 2023-24 मध्ये चर्चेत होते तर त्यांच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. आणि त्याच्यानंतर सूर्यकिरण नावाच्या हवाई कसरती गटाचं बोधवाक्य त्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. क्रिकेटचे स्टेडियम्स याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय तर 6 प्रश्न हे 15 प्रश्नांपैकी चालू घडामोडींच्या डिरेक्टली कशावरती त्या ठिकाणी होते तर GK type question मध्ये होते. आता यात आउटपुट आपलं किती येऊ शकतंय तर ते आपण बघूयात. यात जर का आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की यातला कुठला प्रश्न सोडवण्यासारखा होता, तर येस डेफिनेटली वेगवेगळ्या क्रांत्या विचारलेला तो सुटू शकत होता. त्याच्यानंतर आफ्रिकन युनियनचे गीत हे मी असं म्हणणार नाही की सुटू शकेल. त्यानंतर मालदीववरचा पण प्रश्न मी म्हणेन की ऑलमोस्ट ते जरी चर्चेत असलं तरी सुटू शकणार नाही, कारण मित्रांनो प्रॅक्टिकल किंवा रिअलिस्टिक बोललं पाहिजे, राईट. अनरिअलिस्टिक बोलून काय उपयोग नाही. हे चर्चेत होतं की मग आपण डिस्कस केलेलं होतं की नो. लक्षद्वीपवरचा क्वेश्चन पण मला वाटतंय सुटू शकतो जॉग्राफीच्या नॉलेजवरती, त्यातले दिलेले स्टेटमेंट एलिमिनेट करता येऊ शकत होते. सूर्यकिरण हवाई कसरतीचं बोधवाक्य हे पण मी असं म्हणेन की कधीच कुणाच्या वाचनात नव्हतं, त्यामुळे हे सुटू शकणार नाही. क्रिकेटचे स्टेडियम मात्र त्याच्यात थोडासा एन चिन्नास्वामी स्टेडियम असेल किंवा अजून एखादं स्टेडियम माहीत असेल तर गेस करून तिथं व्यवस्थित पद्धतीने आपल्याला उत्तर सोडवता येऊ शकत होतं. त्यामुळं या 6 प्रश्नांपैकी मी म्हणेन की 1, त्याच्यानंतर 2 आणि त्याच्यानंतर 3, हे 3 प्रश्न जे आहेत तर ते सोडवता येण्यासारखे होते. आणि डेफिनेटली तुम्ही ॲग्री कराल, मी इथं कुठंच एकदम असा कट टू कट क्वेश्चन घेतलेला नाही, जे अगदी सोपे आहेत तर त्याच्यावरतीच टार्गेट त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा मुद्दा याच्यातला की इतर चालू घडामोडींवरचे जे प्रश्न विचारलेले होते त्यात पुरस्कारावरती 2 प्रश्न विचारलेले होते. पुरस्कारांवरती दोन्ही प्रश्न आलेले होते. हे नोबेल पारितोषिक 2023 वरती आलेले होते. आता इथं पण काय झालं, आपण एक्सपेक्ट केलं की पुढचे 2024 चे नोबेल पारितोषिक जी रिसेंटली घोषित केलेली होती ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये, तर त्याच्यावरती प्रश्न येतील, पण त्याच्यावरती न येता त्याच्या मागच्या वर्षीच्या घडामोडींवरती प्रश्न आले. सो साहित्याचं नोबेल आहे, रसायनशास्त्राचं नोबेल आहे. यात पण मी म्हणेन की साहित्याचं नोबेल जे आहे तर ते सोडवता येण्यासारखं होतं, राईट. पण रसायनशास्त्राचं नोबेल जे आहे तर ते सोडवता येण्यासारखं नव्हतं. का? ह्याच्या मागचं कारण काय, तर साहित्याच्या नोबेलमध्ये डायरेक्टली बुक्स विचारलेले आहेत, पण रसायनशास्त्राच्या नोबेलमध्ये क्वांटम डॉट्सचा टर्म कोणी कॉईन केली हे विचारलेलं आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की हे नाही सोडवता येणार. अगेन ऑक्टोबर 2023 मधले इव्हेंट आहेत. त्याच्यानंतर शासकीय योजना संघटन से समृद्धी नावाचं अभियान हे देखील वाचनामध्ये त्या ठिकाणी होतं, राईट. डे NRLM हे आपण कंटिन्युअसली पॉवर्टी एलिव्हेशनची स्ट्रॅटेजी गव्हर्नमेंटची म्हणून बघत असतो, त्यामुळे हे सुटू शकत होतं. मात्र इतर राज्यांच्या योजना बघत असताना आपण काही पॉप्युलर राज्यांच्या योजना बघितलेल्या होत्या. ओरोनोदोई असं हे खूप जास्त तुम्ही कुठल्याही म्हणजे तुम्ही इयरबुक वाचलेलं असेल, तिमाही वाचलेली असेल, सामाई वाचली असेल किंवा मॅगझिन वाचलं असेल तर त्याच्यात फारसं त्या ठिकाणी दिसलं नाही. त्यामुळे मी म्हणेन की यातला हा एक क्वेश्चन बरोबर येऊ शकतो, एक नाही येऊ शकत. केंद्रीय अर्थसंकल्पावरचा क्वेश्चन, आता तुम्ही म्हणाल अर्थसंकल्प तर सगळ्यांनी वाचलेले होते, पण परत अर्थसंकल्पातल्या प्रश्नामध्ये दोन जे डिस्प्यूट त्या ठिकाणी आहेत, सेकंड नंबरचं स्टेटमेंट आणि थर्ड नंबरचं स्टेटमेंट, राईट. म्हणजे किसान क्रेडिट कार्ड साठीचा अलोकेशन आणि त्याचबरोबर ते नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन आहे तर त्याचं अलोकेशन, तर त्याच्याबद्दल आपल्याला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मिळत नाही, त्यामुळे मी हे म्हणेन की हे पण जमलं कदाचित नसेल, इथं आउटपुट मात्र आलेलं असेल. बघा परत संघटन से समृद्धी एप्रिल 2023 मध्ये चर्चेत होतो, ओरोनोदोई डिसेंबर 2023 मध्ये चर्चेत होतं, केंद्रीय अर्थसंकल्प अर्थातच 1 फेब्रुवारी 2023 चा मुद्दा, वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक 2024 हे जरी आपण वाचलेलं नसेल तरी लॉजिकली आपल्याला ते सोडवता येऊ शकत होतं की साधारणतः top economies in the world कोणत्या कोणत्या त्या ठिकाणी आहेत. एप्रिल 2024 मधला हा रिपोर्ट होता, मगाशीच आपण त्या ठिकाणी हा मुद्दा जो आहे तर तो अधोरेखित केलेला आहे. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा बघा, विज्ञान आणि तंत्रज्ञान, त्याच्यामध्ये भारतातील शहरांचे 3D नकाशे या मुद्द्यावरती प्रश्न विचारलेला होता. आता हाही नोव्हेंबर 2023 मधला मुद्दा होता, पण मी असं म्हणणार नाही की हा आपल्या अँबिटमध्ये होता. त्यानंतर स्वॉट, नासाचे अवकाश अभियान, मी म्हणेन की हाही आपल्या अँबिटमध्ये नसलेला मुद्दा होता. निधन वार्तामध्ये मात्र रशीद खान जरी नसेल आलं तरी BN Goswami हा बऱ्याच जणांना वाचलेला मुद्दा त्या ठिकाणी होता. काही चालू घडामोडींच्या पुस्तकामध्ये पण BN Goswami यांचा उल्लेख केलेला होता. सो त्याच्यामुळं मी याच्यापैकी एक आहे आणि एक नाही, म्हणजे एक प्रश्न सोडवता आला आणि एक प्रश्न सोडवता आला नाही असं त्या ठिकाणी म्हणेन, राईट. मे बी मग कुणाला रशीद खान यांचा आलेला असेल, कुणाला BN Goswami यांचा आला असेल. एन्व्हायरमेंटच्या बाबतीमध्ये again food waste index report आणि इंडायसेस आपण सगळेच करतो, पण याच्या आधी कधी आपण हा रिपोर्ट जो आहे तर तो केलेला नव्हता, त्यामुळे मी असं म्हणेन की हा पण क्वेश्चन आपल्याला त्या ठिकाणी आला नाही. Indian Navy at 75 reminiscing the voyage, right, December 2022चा मुद्दा आहे बघा. अगेन हा रिपोर्ट मार्च 2024चा मुद्दा आहे. अगेन BN Goswami November 2023 मध्ये निधन झाले आणि रशीद खान यांचं जानेवारी 2024 मध्ये त्या ठिकाणी निधन झालेलं आहे. सो अगेन हे बुक पण जास्त कुठल्या पुस्तकांमध्ये किंवा वाचनात नव्हतं, अगदी जुन्या कुठल्या तरी इयर बुकमध्ये ते सांगून त्यात क्लेम करायला काय हरकत नाही, पण तरी देखील एवढं सगळं प्रोसेस आपलं परीक्षेच्या आधी झालेलं होतं का, तर निश्चितपणे नाही. त्यामुळं जरी कधीतरी वाचलेलं असेल तरी ते आठवलं असं होऊ शकत नाही, राईट. म्हणून मी म्हणतोय की प्रॅक्टिकल बेसिसवरती आपल्याला ह्याच्यात किती आउटपुट येऊ शकलं असतं किंवा येऊ शकतं, आणि त्याचबरोबर इथून पुढं जर असं काहीतरी चेंज झाला, कारण बघा थोडेसे क्वेश्चन जुने विचारले की 360 डिग्री आपला सगळं एकंदरीतच पेपरचा जो काही बॅलन्स आहे तर तो चेंज होताना दिसतो, किंवा आपण जे काही कन्व्हिक्शन केलेलं आहे करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये तर त्याच्यामध्ये चेंजेस होताना आपल्याला दिसतात. सो त्याच्यानंतर जर आपण बघितलं की वर्षनिहाय आलेले प्रश्न, तर आता इथं तुम्हाला हे GK वाले क्वेश्चन्स त्या ठिकाणी दिसतील 6. त्या 6 क्वेश्चन पैकी मी म्हणेन की 3 क्वेश्चन सोडवता येणार होते. 2022 मधले 2 क्वेश्चन होते, 2023 मधले 7 क्वेश्चन होते आणि 2024 मधले 3 क्वेश्चन होते. आता खरा प्रॉब्लेम तुम्हाला लक्षात येईल की चालू घडामोडीचा पेपर का अवघड गेला.
राईट? तर त्याच्या मागचं सर्वात महत्वाचं कारण तुम्हाला इथं दिसतंय की 2023 मधले 7 क्वेश्चन विचारलेले आहेत आणि 2024 मधले 3 क्वेश्चन विचारलेले आहेत. तुम्ही म्हणाल की सर 2024चाच पेपर त्या ठिकाणी होता, ऑब्व्हियसली एक वर्ष आधीचं करंट अफेअर आपण बघतो, पण लांबलेली ऍड, त्याच्यानंतर विलंबानं आलेली ऍडव्हर्टाइजमेंट आणि त्याच्यानंतर होणारी परीक्षा, त्यात पण ती परीक्षा पुन्हा एकदा लांबली. याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं एक्सपेक्टेशन काय होतं की 2024 मधले साधारणतः 8 ते 10 क्वेश्चन आपल्याला विचारले जातील आणि 2023चा जर का विचार केला तर 5 ते 7 क्वेश्चन जे आहेत तर ते 2023 मधले विचारले जातील. असं आपलं रफ कॅल्क्युलेशन जनरली असतं जेव्हा आपण चालू घडामोडी फोकस करतो किंवा जास्तीत जास्त आपण चालू घडामोडी कुठल्या फोकस करतोय, 15 मंथच्या फोकस करत असतोय बघा, राईट? फार फार तर 12 मंथच्या करत असतो. एक वर्षाचं चालू घडामोडी केलं पाहिजे असा थंब रूल आपण फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्यात बघा इथं आपण पूर्णपणे ब्लाइंड राहिलो 2022, राईट? ह्याचा अर्थ मी शेवटी सांगताना हे करा, ह्याच्यात 2022चं पण करंट करा असा अजिबात सांगणार नाहीये. मी त्याच्यात एक लॉजिकल कन्क्लुजन जे आहे तर ते घेऊन आलेलो त्या ठिकाणी आहे, राईट? आता आपल्याला इथं जे 8 ते 10चं ऍडव्हान्टेज मिळू शकलं असतं की 8 ते 10 मुद्द्यांवरती प्रश्न विचारलेत, मे बी हा पुस्तकावरचा प्रश्न हा इथं विचारलेला असता, आता जर तरला काहीच अर्थ नाहीये पण तरी पण तर आपल्याला तो सोडवता आला असता. आता मग सर्वात महत्वाचं काय आहे की क्रिकेटचं उदाहरण या ठिकाणी घ्यायचं. बघा, जेव्हा ग्रँड टोटल ही क्रिकेटमध्ये जास्त झालेली असते तेव्हा तुम्ही विचार करू शकता की पुढची स्ट्रॅटेजी कशी आहे. पण एखादी खेळपट्टी जी आहे, एखादं पिच जे आहे तर ते त्या ठिकाणी तसंच असतं की कमी धावा त्या ठिकाणी होत असतात. उदाहरणार्थ one day international world cup त्या ठिकाणी होता अमेरिकेमध्ये वगैरे, तर तिथं तुम्हाला असं लक्षात येईल की रन्सच होत नव्हत्या. सो पहिल्या मॅचला इंडियन टीम खेळल्यानंतर आपण असं म्हटलो की अरे एवढ्या कमी धावा त्यांनी केलेल्या आहेत म्हटल्यानंतर हे जिंकण्याची काही गॅरंटी त्या ठिकाणी नाहीये, राईट? पण ऍक्च्युली ते पिचच त्या ठिकाणी तशा पद्धतीचं होतं की जी टोटल आहे, फायनल टोटल आहे, तर ती एवढी जास्त त्या ठिकाणी होत नव्हती. आणि मग म्हणून जेवढी होतीये त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. म्हणजेच थोडक्यात काय आहे, उद्या अशा प्रकारचा कुठलाही पेपर आल्यानंतर ज्याच्यामध्ये काही क्वेश्चन्स इरिलेव्हंट आहेत, काही क्वेश्चन हे जुने विचारलेले आहेत, यावेळी या 15 पैकी माझं नॉर्मल सर्कमस्टन्सेस मध्ये 12 बरोबर येऊ शकतात असं जे कॅल्क्युलेशन किंवा कन्व्हिक्शन आहे तर ते कन्व्हिक्शन फॉलो न करता 15 पैकी जास्तीत जास्त शुअर शॉट मी कुठल्या प्रश्नाबद्दल आहे आणि मी कुठल्या प्रश्नाचं उत्तर शुअर शॉट लिहू शकतो याच्यावरती विद्यार्थी मित्रमैत्रिणींना फोकस केलं पाहिजे. कारण तुम्ही तुमचा स्कोर आता तुम्ही जेव्हा कॅल्क्युलेट करत असाल तर तेव्हा एक गोष्ट चालू घडामोडीच्या बाबतीत प्रकर्षानं करा की किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शुअर शॉट माहीत होती आणि किती प्रश्नांची उत्तरं केवळ तुमचं कंपोजर मेंटेन नाही झालं, केवळ टेम्परामेंट ब्रेक झाली की असे काहीतरी वेगळे क्वेश्चन विचारलेले आहेत आणि मग तिकडे ते इंडियन नेव्ही ॲक्ट 75 याच्यावरती काहीतरी कुठला तरी नेव्हल ऑफिसर चूज करूया आणि त्याच्यामध्ये चुका झालेल्या आहेत, किंवा अजून कुठला तरी ब्लाइंड क्वेश्चन आहे, मालदीव्स बद्दल माहीत नाही तरी पण इमॅजिन केलं की येस अरेबिक भाषा त्यांची असू शकेल ऑफिशियल लँग्वेज आणि चुका केलेल्या आहेत. तर ह्याचा विचार पहिल्यांदा करा. मला वाटतंय आन्सर की बघितल्यानंतर की त्या 15 प्रश्नांमध्ये मी अननेसेसरी रिस्क जी आहे तर ती किती घेतलेली आहे. म्हणजे याच्यातून मी असं म्हणेन की अशा पद्धतीनं जेव्हा थोडेसे जुने करंट अफेअर्स विचारले जातात तेव्हा आपल्या अँबिटमध्ये किती करंट आहे हे बघण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर त्यातलं मॅक्सिमम बरोबर किती येऊ शकतंय तर त्याच्यावरती विचार करा, राईट. कारण तुम्ही नुसताच जर का असा विचार केला की नाही नाही आता करंट अवघडच आलेलं नाही तर ते गेसवर्क आपण करूयात, राईट. कारण करंटला सगळेजण एकाच पोझिशनला त्या ठिकाणी होते बघ, राईट. सगळ्यांनाच हा मुद्दा जो आहे किंवा हा सेक्शन जो आहे तर तो अवघड गेलेला आहे. मग त्याच्यामध्ये ऍडव्हान्टेज उद्याच्या एक्झाम मध्ये कुणाला मिळणार आहे किंवा या एक्झाम मध्ये ऍडव्हान्टेज कुणाला मिळणार आहे, ज्यानं फक्त जे फिक्स येत आहेत तर तेच करंट अटेम्प्ट केलेलं आहे तर त्याला त्या ठिकाणी मिळणार आहे, राईट. आपण काहीतरी डोक्यामध्ये स्ट्रॅटेजी डिझाईन केलेली आहे आणि इन रियालिटी युद्धामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय तर त्यावेळी आपल्याला ती स्ट्रॅटेजी जी आहे तर ती रिवाईज करावी लागते. आता इथं आपलं जडत्व किंवा आपला इनर्शियामध्ये येतोय की मी हे मान्यच करायला तयार नाहीये की करंटचे 7 ते 8च क्वेश्चन जे आहेत तर ते बरोबर येऊ शकतात आणि म्हणून मी काय म्हणतोय, नाही मी गेसवर्क करेन पण मी करंटचं उत्तर आणण्याचा प्रयत्न करेन. कदाचित तिथं तुम्हाला समाधान मिळू शकतं की तुम्ही क्वेश्चन अटेम्प्ट केलेला आहे पण तुमच्या चुका ह्याच्यामध्ये गेसवर्कच्या नादामध्ये होणार आहेत, कारण करंट हे लॉजिकवरती त्या ठिकाणी चालत नाही. बऱ्याचदा लॉजिकली जे वाटत असतं ते तो प्रश्न जो आहे तर तो चुकीचा येतो. तशा पद्धतीचे ट्रॅप करंटच्या प्रश्नांमध्ये आयोगाने लावलेले असतात, किंबहुना त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी अडकावं आणि चाळणी परीक्षेतून जेव्हा मेन्सला फिल्टर होत आहेत विद्यार्थी तर तेव्हा फिल्टर होताना मग ज्या विद्यार्थ्यांनी हे गेसवर्क केलेलं नाहीये तर तेच पुढे जातील, अशा पद्धतीनंच ते ट्रॅप असतात, राईट. त्यामुळे निगेटिव्ह मार्किंग आहे हेही विसरता कामा नये. कोणतरी म्हणेल की 0.25 निगेटिव्ह मार्किंग आहे मग काय कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला काय अडचण नाही मित्रांनो, पण असा प्रत्येक वेळी विचार केल्यानंतर तुमचे खूप मार्क्स जे आहेत तर ते जाणार आहे. Getting it? So त्यामुळं हा मुद्दा जो आहे तर तो लक्षात घ्यायचा प्रयत्न करा. मग आता साधारणतः करंटचे एरिया <coughs> कोणते कोणते होते आणि त्याच्यानंतर त्याच्यातले किती क्वेश्चन्स जे आहेत तर ते आपले बरोबर येऊ शकतात, तर त्याच्यावरती एक नजर त्या ठिकाणी टाकूयात. जीके चे 6 क्वेश्चन टोटल होते.
राईट? तर त्यापैकी 3 मी म्हणेन बरोबर येणार. इथं नंबर ऑफ क्वेश्चन्स दिलेले आणि किती बरोबर येऊ शकतात तर ते दिलेले. पुरस्कारावरती 2 क्वेश्चन होते, मी असं म्हटलं की त्या 2 पैकी एक येणार. शासकीय योजनांवरती 2 क्वेश्चन होते, त्यापैकी एक येऊ शकला असता. आर्थिक घडामोडींचा जर विचार केला तर त्याच्यात पण 2 क्वेश्चन होते. अर्थात काही क्वेश्चन जे आहेत तर ते डिरेक्टली इकॉनॉमीच्या सेक्शनमध्ये होते, पण तरी पण ते करंट रिलेटेड होते म्हणून मी ते घेतलेलं आहे. सो टोटल 18 प्रश्नांचा एकंदरीत हा लेखाजोखा मांडण्याचा प्रयत्न केलाय. विज्ञान तंत्रज्ञान या सेक्शनचा जर आपण विचार केला तर त्याच्यात पण 2 क्वेश्चन होते, पण 2 पैकी मला नाही वाटत की ठोस स्वरूपात कुठला येणार होता. म्हणजे शॉर्ट तुम्ही म्हणाल की सर इतर देशांचे मिशन किंवा नासाचे मिशन इम्पॉर्टंट आहे, पण मिशन जर का डिसेंबर 2022 मधलं असेल तर ते कसं त्या ठिकाणी लक्षात राहणार आहे. आणि 3D mapping जे शहरांचा आहे, डिजिटल ट्विन नावाचा प्रकल्प, तर तो देखील काही असा खूप जास्त चर्चेत नाही आला की ज्याच्यामुळे तो त्या ठिकाणी लक्षात राहील. निधन वार्ता 2 होत्या, मग अशा आपण म्हटलं की 2 पैकी 1 आणि चर्चित पुस्तक 1 आलेलं होतं, तर त्यापैकी 0. सो याची टोटल जर का काढली तर 3 अधिक 1 4 अधिक 1 5 अधिक 1 6 आणि अधिक 1 7. सो साधारणतः 7 क्वेश्चन जे आहेत तर ते बरोबर येत होते, राईट. सो टोटल इकडं मी 18 क्वेश्चनचा अनालिसिस मांडलेला आहे, 18 पैकी 7. तुम्ही म्हणाल की सर हे 50% पेक्षा पण जास्त नाहीये, पण लक्षात घ्या कधी कधी तोच क्रिकेटचं उदाहरण मी देतो की कधी कधी ग्रँड टोटल जी आहे तर ती क्रिकेटमध्ये 350 धावांची त्या ठिकाणी होतीये, तर कधी कधी तीच ग्रँड टोटल जी आहे तर ती 270 पण होतीये. सो डिपेंड करते त्या पिचवरती. सो पेपरच असा आलाय म्हटल्यानंतर तुम्ही हा विचार सोडून द्या की या 15 पैकी किंवा या 18 पैकी 80% क्वेश्चन जे आहेत तर ते आपल्या अटेम्प्ट होतील आणि बरोबर येतील. ते अटेम्प्ट करण्याच्या नादात चुका झाल्यात का हे बघण्याचा प्रयत्न करा, राईट. सो समअप करत असताना स्ट्रॅटेजीच्या बाबतीमध्ये मी असं सांगेन की विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, पहिल्यांदा तर ग्रुप सी चे परीक्षा आता आपण पुढे जात असताना एक लक्षात घ्या की ग्रुप सीच्या पेपरसाठी आपल्याला सफिशियंट टाइम जो आहे तर तो इथून पुढे पण आपल्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या रेक्टिफाय करायला मिळालेला आहे. याच्यामध्ये फोकस करत असताना मी असं म्हणेन की थोडंसं सिलेक्टेड 2023 आणि 2024 संपूर्ण आणि 25 इन कंटिन्युएशन बघितलं तरी हरकत नाही. 3 वर्षाच्या चालू घडामोडी करा असं अजिबात सांगत नाहीये. सिलेक्टेड 2023 म्हणजे काय, 2023 मधले अजून काही असे अगदी काठावरचे म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर मधले काही क्वेश्चन्स असतील, राईट, MCQच्या स्वरूपात त्याच्यावरती काम करा किंवा डायरेक्टली मी असं म्हणणार नाही की टेक्स्ट रिडिंग करा. आता बराचसा डेटा जो आहे तर तो आपला कन्सोलिडेट झालेला आहे. त्याच्यानंतर 2024 मधलं करंट जे आहे तर ते तर व्यवस्थित करणं गरजेचंच त्या ठिकाणी आहे, ते इम्पॉर्टंट आहे असं मला त्या ठिकाणी वाटतंय. आणि 25 इन कंटिन्युएशन करा, राईट. अजून दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्रास कुणाला झालेला आहे, जे कन्सिस्टंटली करंट अफेअरचं ट्रॅकिंग करत नाहीत तर त्यांना त्रास झालेला आहे. सो मी म्हटलं की जसं पेपरच्या बाजूनं काय झालं हे विचार करताय, तसं एकदा आपल्या बाजूनं पण काय झालं हे विचार करणं गरजेचं आहे. आपण अभ्यास करत असताना तो कंटिन्युअसली करंट अफेअरचा करतोय का पेपरच्या आधी फक्त 3-4 महिने काहीतरी आपण वाचण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यातून आपल्याला आउटपुट मिळावं असा प्रयत्न करतोय, राईट? डेफिनेटली इथं कुठलंही पुस्तक बदलायची गरज नाही, कुठलंही इयरबुक बदलायची गरज नाही, कुठलंही त्या ठिकाणी मॅगझिन बदलायची गरज नाही. इथं अप्रोच बदलण्याची गरज आहे की ते बघत असताना आपण काय फोकस करायचं. उदाहरणार्थ ते फोकस करत असताना पॉप्युलर व्यक्तींचं निधन झालेलं आहे हे बघत असताना थोड्याशा कमी पॉप्युलर असणाऱ्या व्यक्ती, राईट, तर त्यांच्यावरती पण त्या ठिकाणी फोकस करा. अर्थात हा त्या व्यक्तींचा अनादर अजिबात नाहीये, पण आता एक लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, एखादा कुठला तरी फिल्म स्टार, एखादा कुठला तरी संगीतकार, त्याचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे, ज्याची गाणी तुम्ही ऐकलेली आहे, आणि राशिद खान यांच्याबद्दल तुम्ही काय कधी ऐकलेलंच त्या ठिकाणी नाहीये किंवा तेवढा जास्त इंटरेस्ट तुम्ही घेतलेला नाहीये आणि त्यांनी विचारलंय की त्यांचं घराणं कुठलं, तर हा प्रश्नाचं उत्तर देणं त्या ठिकाणी अवघड जाते. Getting my point, right? म्हणजे लता मंगेशकर यांच्यावरती प्रश्न येणं आणि राशिद खान यांच्यावरती प्रश्न येणं या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. तुम्हाला फॅमिलियर जास्त लता मंगेशकर वाटणार आहेत कारण त्यांच्याबद्दल तुम्ही जास्तीत जास्त वाचलेलं आहे किंवा वाचन करत असताना लक्षात ठेवत असताना त्याच मुद्द्यावरती फोकस केलेला त्या ठिकाणी आहे. सो मला जे काही एस्टॅब्लिश करायचं आहे ना, तर ते समजून घेण्याचा प्रयत्न करा की अशा ज्या कमी महत्वाच्या कदाचित आपल्याला वाटणाऱ्या घटना असतील तर त्या पण जाता जाता आपल्याला सिंगल लाईनर स्वरूपात का होईना वेचता आल्या पाहिजेत. सिंगल लाईनर वरती मी फोकस करतोय कारण मग परत प्रिपरेशन मध्ये मटेरियल वाढवा असं देखील अजिबात मी त्या ठिकाणी सांगणार नाही. सो मला असं वाटतंय की हे काही बेसिक मुद्दे आहेत की जे ग्रुप सीच्या दृष्टिकोनातून आपण फोकस केले पाहिजेत. 2023 मधलं सिलेक्टेड काही MCQच्या स्वरूपात किंवा काही तुमचं मटेरियल फिल्टर केलेलं असेल तर त्या स्वरूपात अगदी ते किती असावं, एक 40-50 पानाचं असावं, मोर दॅन सफिशियंट आहे. अगदी जानेवारी 2023 पासून नाही, मी सांगितलं नोव्हेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2023-24 मधलं मात्र पूर्ण व्यवस्थित करायचंय. ते तर आपल्याला पुढच्या म्हणजे तुम्ही ही ग्रुप बी ची प्री जरी पास झाला तरी मेन्ससाठी त्या ठिकाणी लागणारच आहे, त्यामुळे 24चं सगळं व्यवस्थित करणं अपेक्षित आहे. इथं हा खेळ गंडलाय तो म्हणजे एक्सपेक्टेशन वर्सेस रियालिटीचा खेळ आहे. बघा, एक्सपेक्ट केलं 2024, आलं 2023 किंवा आलं 2022 आणि म्हणून गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. असं गोंधळून या ठिकाणी जाता कामा नये आणि एकंदरीतच त्याच्यावरती फोकस केलं पाहिजे. 24 व्यवस्थित करा आणि 25 मधला आता जानेवारीपासून तुम्ही कंटिन्युएशन हे लक्षातच ठेवा की 2025ची कंबाईनची प्रिलिम पुढची, राईट, ग्रुप सी तर आहेच मध्ये इन बिटवीन, पण 2025ची कंबाईनची प्रिलिम पण परत नोव्हेंबर महिन्यामध्ये आहे ना, मग त्या नोव्हेंबर महिन्यामध्ये करंट फोकस करत असताना असं नको व्हायला की आपण सप्टेंबर महिन्यामध्ये विचार करतोय की अरे मला मागचं एक वर्षाचं करंट त्या ठिकाणी ऑक्टोबर टू ऑक्टोबर किंवा सप्टेंबर टू सप्टेंबर त्या ठिकाणी करायचंय किंवा ऑक्टोबर टू ऑक्टोबर करायचंय, तर तेव्हा ती चिंता जी आहे तर ती आपल्याला लागायला नको. या दृष्टिकोनातून प्रिपरेशन करण्याचा प्रयत्न करा असं मला वाटतं. याचसाठी आपण MCQ series जी आहे तर ती पण आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या युट्यूब चॅनलवरती घेऊन येणार आहोत. स्पेसिफिकली तुम्हाला ज्या अडचणी असतील 2024 किंवा 23 मधलं करंट हे MCQ फॉर्मॅटमध्ये MCQच्या स्वरूपात डिस्कस आपल्याला करायचंय आणि त्या दृष्टिकोनातून अजून कसे प्रश्न ट्रॅक करता येतील त्याचा प्रयत्न करायचा आहे. मी जिथनं सुरुवात केलेली होती तिथंच शेवट करतो की स्पर्धात्मक परीक्षेमध्ये फुलप्रूफ अशी स्ट्रॅटेजी कुठलीच नसते, राईट. PYQ analyse करायचा असतो, त्याच्यानुसार आपण रणनीती आपली ठरवायची असते आणि त्याच्यानंतर पेपर झाल्यानंतर जे काही आपल्याला चेंजेस वाटतायत तर ते डिझायर्ड चेंजेस त्या ठिकाणी करायचे असतात. आणि मी म्हटलं की हे चेंजेस आपल्याला ना मटेरियलमध्ये करायचे आहेत ना अभ्यास पद्धतीमध्ये करायचे, थोडीशी स्ट्रॅटेजी मात्र टिल्ट आपल्याला त्या ठिकाणी करावी लागेल. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या क्वालिटी कंटेंटसाठी आणि ऑथेंटिक अनालिसिससाठी आपलं स्वराज्य प्रबोधिनीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच प्रकारे करंट ओरिएंटेड इनपुटसह आपल्या पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.